या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
ते कशामुळे गेली?
मेरे पास गाड़ी अभी चाहिए, लेकिन एक दो दिन।
कामं झाले म्हणून गेली असतील. शेवटी सत्तेमध्ये आपण निवडून दिलेला प्रतिनिधी सत्तेमध्ये होता, तो सत्ताधारी पक्षासोबत
ठीक।
काही कामांच्या माध्यमातून दिली, काही आश्वासनाच्या माध्यमातून गेली, काही अजून काही कारणामुळे गेली असतील. तर ते पुन्हा आपल्यासोबत यायला जर तयार असेल तर त्यांचं स्वागत आहे. परंतु जो पक्ष प्रत्यक्ष रूपाने भारतीय जनता पक्षासोबत आहे, अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, त्याच्यासोबत युती कदापिही होणार नाही. त्यांना जर आपल्याशी युती करायची असेल तर त्या मंडळींनी पुन्हा आपल्यासोबत यावं. निश्चितच आपण त्यांच्यासोबत बसू, आपल्याला कुठलीही हरकत नाही. आणि त्यामुळं मी सर्व सहकारी बंधूंना हात जोडून विनंती करतो की याच्या पुढं जोपर्यंत देवेंद्र भुयार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये सामील होत नाही तोपर्यंत हे समझोत्याच्या युतीच्या गोष्टी आपण कोणीही कृपया करू नये. परिणाम काहीही हो त्याला सामोरं जायला आपण तयार असलो पाहिजे, एवढं स्पष्टपणे आपल्याला सांगू इच्छितो. अजून कोणाला काही स्पष्टता पाहिजे असेल तर आपण विचारू शकता, मी आपल्याला उत्तर देऊ शकतो. कोण काही विचारायचं आहे का कोणाला? हा, नाही ना? हा.